आदेश निघून पण त्याची अंमलबजावणी का झाली नाही किंवा मुख्यमंत्र्यांच्या शब्दाला किंवा मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला काही किंमत नाही का, याबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. बरोबर लोकसभा आता 2024ची चालू झाली आहे. त्याच्या आधी एक 10-15 दिवस म्हणजे आचारसंहिता लागायच्या अगोदर 15 ते 20 दिवस आधी एक आदेश निघतो. तर तो आदेश कोणता? तो आदेश पूर्ण महाराष्ट्रात जे काही दिव्यांग आहेत त्या दिव्यांगांना एसटी प्रवासात 100% सूट असा आदेश निघतो. आणि ज्या त्याच्यासोबत येणारा म्हणजे जर 65% वरील दिव्यांग असेल, 65% म्हणतोय मी, व्यवस्थित म्हणतोय, 65% ज्याचं दिव्यांगत्व आहे त्याच्यावरती आहे 100%पर्यंत, तर त्याच्यासोबत येणाऱ्याला 75% सूट ही दिली जाईल म्हणून असा एक आदेश निघाला होता. असा एक आदेश निघाला, पण त्याच्या पुढं काय झालं नाही, त्याची अंमलबजावणी का झाली नाही, तर ही कारणं मला आज सापडली, ती कारणं मी आज तुमच्यापर्यंत मांडतोय. कारण का ही कारणंही समजली पाहिजेत की आदेश तर निघतो पण त्याची अंमलबजावणी का होत नाही. तर याच्यात सगळ्यात मोठं कारण आहे ते राजकारण. म्हणजे ज्या काही दिव्यांग संघटना होत्या किंवा जे काही दिव्यांगांचे पक्ष आहेत, तर ते दिव्यांग पक्ष सत्ताधाऱ्यांच्या विरोधात गेल्यामुळे याचा आदेशाची अंमलबजावणी झालेली नाही. कारण का जे कोणी भांडत होते की बाकीच्या राज्यांप्रमाणे म्हणजे जर गुजरात असेल, पंजाब असेल, दिल्ली असेल, हरियाणा असेल, राजस्थान असेल, UP असेल, अशा असंख्य राज्यांमध्ये जो काही दिव्यांगांना न्याय दिला जातो, म्हणजे जे काही दिव्यांगांना STमध्ये असेल किंवा बसमध्ये प्रवासात सूट दिली जाते 100%, तर तशीच महाराष्ट्रात प्रवास मिळावा, सूट मिळावी म्हणून काही नेते असतील, काही संघटना असतील, हे भांडत होते. तर ते भांडत होते, भांडत होते, त्याच्या भांडणाला यशही आलतं, म्हणजे त्यांच्या आवाजाला यशही आलतं. पण काय आलं त्यात हे झालं, इलेक्शन लागल्या आणि इलेक्शनमध्ये काय आलं, या सत्ताधाऱ्यांच्याकडून ते गेले नसल्यामुळे, म्हणजे सत्ताधाऱ्यांची बाजू न घेतल्यामुळे ते आपला दुसरा मार्ग निवडला त्यांनी. तर त्याच्यातच त्याचं डाव म्हणून किंवा त्याचं एक परतफेड म्हणून त्यांनी ते आदेश थांबवला असंच आपण म्हणू शकतो. कारण का जर आदेश दिला होता तर त्याचं फक्त दोन गोष्टी राहिल्या होत्या, गॅजेट आणि GR निघायचं राहिलं होतं आणि महामंडळांना सांगायचं की दिव्यांगांना आम्ही सूट देतोय म्हणून. एका दिवसात मुख्यमंत्र्यांनी आपल्या एका दिवसात महिलांना अर्ध तिकीट केलं होतं आणि त्याची ती योजना किती 24 तासात लागू केली होती पूर्ण महाराष्ट्रात. पूर्ण महाराष्ट्रात 24 तासात अर्ध तिकीट लागू केलं होतं महिलांना. मग असंच दिव्यांगांनाही करता येत होतं का नव्हतं त्यावेळेला? फक्त काय दिव्यांग जे संघटना असतील किंवा दिव्यांगांचे जे नेते असतील ते तुमच्या विरोधात गेले म्हणून तुम्ही बाकीच्या सगळ्या जवळजवळ 60 लाख दिव्यांगांच्यावर अन्याय करताय. जवळजवळ आपल्या महाराष्ट्रात 60 लाख दिव्यांग आहेत, त्या दिव्यांगांच्यावर अन्याय झाला नाही का? हा त्या दिव्यांगांनी एका तरी दिव्यांगांनी आवाज उचललं का? आवाज उचलू देणार आहेत का नाहीत? मग तुमच्या विरोधात आवाज उचलायचंच नाही का त्यांनी? हाही प्रश्न पडतो.
कारण जर तुमच्या थोडं जरी तुमची एखादी भूमिका आम्हाला जर पटली नाही तर तुम्ही लगेच तुम्ही आमच्या योजना असतील किंवा आमच्या ज्या सुविधा आहेत त्या बंद करणार का? आधीच तुम्ही 3 महिन्यातून एकदा पेन्शन देताय, आधीच तुम्ही कित्येक ठिकाणी आम्हाला व्यवस्थित न्याय देत नाही, की तुच्छला वागणूक दिली जाते. पण आता एसटीत मिळेल असं चांगली वागणूक एसटीत मिळेल असं वाटत होतं, पण तेही तुम्ही देत नाही आहे. आता तेही आदेश थांबवला गेला आहे. आदेश निघाला होता, आदेश सोशल मीडियावर व्हायरलही झाला होता, त्याच्यावर महाराष्ट्र सरकारचा शिक्काही होता. मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा मंत्रिमंडळ असेल, यांच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत तो आदेश झाला होता, तो आदेश मंजूर करून घेतला गेला होता. मग त्याच्यावरती ही या थोड्या छोट्या छोट्या राजकारण्यांमुळे किंवा म्हणजे त्यांचं स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी या दिव्यांग 60 लाख दिव्यांगांवर तुम्ही अन्याय करताय, हे लक्षात ठेवा. कारण का याच्यामुळे दिव्यांगांवरच अन्याय होतोय, दिव्यांगांचेच पैसे खर्च होत आहेत. म्हणजे बघा, तुम्ही जर त्यांना दिव्यांगांना प्रवास सूट केली असती तर त्यांचं कॉलेजला जाणं असेल, कामावर जाणं असेल किंवा अन्य काही गोष्टी दवाखान्यात जाणं असेल तर ते प्रवासात त्यांना पैसे वाचले असते त्यांचे, आणि ते पैसे ते दुसऱ्या ठिकाणी वापरू शकत होता. कारण का त्याला अगोदरच त्याला तुम्ही 1,500-1,500 फक्त पेन्शन देताय महिन्याला. बाकीच्या राज्यांमध्ये 5-5 हजारपर्यंत पेन्शन मिळते, पण आपल्या राज्यात फक्त 1,500 पेन्शन मिळते. ती पेन्शनही तुटपुंजी मिळते आणि तीही येते 3 महिन्यातून एकदा, 3 महिन्यातून एकदा येते. त्यातच त्याला 3 महिने घालवायचे असतात त्याचे, जे काही 4-5 हजार रुपये येतात, 3-4 हजार 4-5 हजार रुपये येतात, त्यातच त्याला 3 महिने घालवायचे असतात. त्यात त्याची जर थोडी बचत झाली असती, एसटीला म्हणा बचत झाली असती त्याची एसटी प्रवासात, कारण त्याची गरज आहे एसटी. कारण का तर एसटीच ही एकमेव अशी व्यवस्था आहे जी खेडोपाड्यापासून <clears throat> त्या मोठ्या शहरांपर्यंत पोहोचली आहे, त्याच्यामुळे त्याला जाता येतं. आणि तुम्ही बघू शकता, एक दिव्यांग व्यक्ती एखादी टू व्हीलर अफोर्ड करू शकत नाही, घेऊ शकत नाही. कारण का त्याची आता किंमत लाखाच्या वरती गेलेली आहे दिव्यांगासाठी असेल किंवा नॉर्मल व्यक्तीसाठी असेल, सगळ्यांसाठीच लाखाच्या वरती गेलेली आहे. लाख रुपये त्याला घेणं, इन्व्हेस्ट करणं अशक्य गोष्ट आहे त्याला, दिव्यांग एवढा गरीब आहे. आणि त्यात तेल टाकणं म्हणजे पहिला तेल 100 रुपयाच्या वरती तेलाची किंमत आहे, त्यात तेल टाकून तो गाडी पळवू शकत नाही. त्याच्यामुळे त्याला एस टीत प्रवासात सूट मिळाली तर किती चांगलं, म्हणजे त्याचे पैसे वाचू शकतात. हा विचार करून तुम्ही ते आदेश द्या चालू करायला पाहिजे आणि तो आदेश लगेच तात्काळमध्ये द्यायला पाहिजे, ही मागणी आहे आमची. एक विनंती आहे मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आणि समाज कल्याणच्या मंत्र्यांना. कारण का जर तुम्ही ही जर मागणी आमची मान्य कराल तर खूप खूप म्हणजे खूप आराम होईल आम्हाला. म्हणजे जे काही तुम्ही देणार आहे, जे स्लीपर कोच असेल, शिवांजली, शिवशाही किंवा बाकीच्या ज्या काही एसट्या ज्या महाराष्ट्राच्या हद्दीत, महाराष्ट्राच्या रस्त्यांवरती फिरतात त्या एसट्या, तर त्या एसट्यांमध्ये जर सूट मिळाली तर आम्हाला प्रवास करणं किंवा तिथपर्यंत जाणं सोपं होईल. आणि तिथपर्यंत जाणं आम्ही म्हणजे विचार करणार नाही, आमचे पैसे खर्च होतात म्हणून तिथं जाण्यापासून थांबतो तो जो दिव्यांग तो थांबणार नाही. त्यासाठी म्हणून का होणार एका गरीब दिव्यांगाला फायदा होईल म्हणून करा तुम्ही, ही विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.